सांग.
नमस्कार मित्रांनो, तर आज घरी कोण आले तुम्हाला दाखवतो. बरेच जण आहेत अजून हॉलमध्ये आहेत, इकडं बेडरूममध्ये पण आहेत. कोण कोण एक एक जण दाखवतो तुम्हाला. तर सर्वप्रथम इकडं तुम्हाला सांगतो, इकडं आमचे पाहुणे आले
हाय.
तर रेखा वाघमारे, तर हे आहेत अनगरच्या, कुठले अनगर मोहोळ.
अनगरचे. हम्म.
तर आपले कधीपासून व्हिडिओ बघताय?
तुमचं का एक वर्ष झालं.
हा, एक वर्षापासून व्हिडिओ बघतात. तर त्यांचा चॅनेल आहे, त्यांचा पण चॅनेल आहे, पण ॲक्च्युली त्यांचं चॅनेल काय झालंय,
बाळा, तू भाकर खाल्ली का त्या? धर भाकर. नको, भाकर खात्यात.
हम्म, सॉफ्ट मारल्यामुळे गेलाय.
सॉफ्टवेअर मारला मोबाईल, पासवर्ड पण नाही, ईमेल I D पण नाही, चॅनेल पण नाही, गायबच झाला तुम्हाला सांगतो. त्यासाठी आले ते इकडं. तर आल्यानंतर तुम्हाला सांगतो, इकडं <clears throat> प्रियंकाने मस्तपैकी चिकनची भाजी बनवली. इकडं बघा, चिकनची भाजी बनवली आणि कुकरला पण लावलंय असं चिकन.
झाली कुकरला भाकर.
आणि इकडं भाकरी केली आणि ह्या दोघींनी मिळून केलंय का तिघींनी?
तिघींनी पण केलं.
तिघींनी मिळून केलंय, ह्यांच्या मैत्रिणींनी, ह्यांनी, आणि तुम्हाला सांगतो प्रियंकाने.
दुर्गा उठली म्हणून ताईने भाकरी केल्या.
आणि दुर्गे मामा आता झोपेतनं उठलाय आणि काहीच कोणाकडे जाय नाही, काहीच करून द्याय
काय कोणाकडे जाय ना.
रडते सारखं, किरकिर करते, दात निघाले त्यामुळे.
नाही. तर आल्यानंतर खाऊ आणला पोरांना. काय आणलं खायला?
माळवले आणलंय ह्यांनी, फ्रीज मध्ये ठेवलंय, तिकडं ठेवलंय कपाटात. ही दुर्गा फेकते.
अजून हॉलमध्ये कोण आहे दाखव तुम्हाला,
द्राक्ष आणली. दाखवा सगळ्यांनी काय काय आणलंय.
दाखव बरं, दाखवतो तुम्हाला काय आणलं. हे पेरू पण आणले ते एवढं ते एवढं मोठं.
ठेवायचंय बरं का आणखीन.
हो का,
दुर्गामुळे या येडं वाटतं कसं तर ठेवा.
हो का, इकडे बघा, ही आणले तर पेरू, पेरून ककडे. आणि तुम्हाला सांगतो काय घरचीच बाग दिसते. हा, किती एकर आहे, किती बाग आहे घरी?
हम्म, घरचंच आहे सगळं. पेरूची दीड एकर आहे.
होय, मग असलं पेरू आणल्या तुम्हाला सांगतो.
हो का? ताट ताट भाकरीच खाली ठेवा आता किचनवर, खाली ठेवा आता.
इकडं पेरू आणल्या तर ककडे आणल्या त्या, हे बघा ककडे आणले, पिशवी भरून आहे.
खाली ठेवा.
आणि इकडे पण तुम्हाला सांगतो पोरांसाठी <clears throat> द्राक्षे आणली. हे बघा द्राक्षे आणली, येताना मी पण खाल्ली.
ही पेंडी धरा, तुम्हाला खायला शेवगा आवडतंय.
दुर्गा खालीच उतरा नाही पापा. तुझं ह्यात काय ग गो?
शेवगा त्यांना माहित आहे, सोमा दादा शेवगा खातोय, शेवगा आवडतो.
काय ग दुर्गा? आपल्या शेवग्याच्या शेंगा खायला कोण कंटाळत नाही.
आणि गाजर, गावरान गाजर आहेत घरची ना, देशी एकदम, इथं कुठंच भेटणार नाही.
खाल्लेला गाजर. देशी हा. ह्याचा व्हिडिओ आहे माझा पण चॅनल आहे पूर्ण व्हिडिओ.
होय का? तर बघितलं का, इकडं आणलंय गाजर, तुम्हाला सांगतो शेवग्या शेंग, इकडं पेरू ककड्या बघितलं काय नाही आपलं.
खायचंच आणलंय, माळव आणायला माळव नव्हतं ह्यावेळेस आमच्या मळ्यात.
आणि ह्यांनी पिशवी बरं अजून घेतलं होतं बरंच काय. ह्यांचं तुम्हाला मैत्रीण का मिस्टर दोघं पण, आता तुम्ही दोघी कसं जाणार, एवढ्या लांब जायचं आणि कुठं पिशव्या नेता आणि काय नाही.
दोघं बी मैत्रिणी.
आणि ह्यांची नुसतं एकच गाय, सोमादादाला ह्यांना खायला घ्यायचंय आणि पिशवी भर.
मला नाही वाटतंय कुठं जाताना.
बघितलं का? तर एवढं घेतलं ह्यांनी, खूप छान वाटलं. तर असं तुमचं प्रेम आहे, प्रेमापोटी एवढं आणलंय. बरे ती वस्तू काय का असं ना मित्रांनो, काय पण आणू द्या, पण माझ्यासाठी एक वस्तू आणली, भले ती रुपयाची असणार तर लाखाची असणार, माझ्यासाठी कोटीची या, असं माझ्या फॅमिलीसाठी. तर कसं वाटलं येऊन काय?
पण मला येऊन लय भारी वाटलं बरं का. लय दिवस.
झालं मी यायचं घोकत होती की दीड महिना झाला तर यायचं म्हणलं की काय तर अडचणी येत होत्या. म्हणलं आता जावंच, म्हणलं आज काय पण करून जायचंच म्हणलं. काल प्लॅन केला, दादा फोन उचल ना, तर म्हणलं अजून कॅन्सल होतंय जायचं म्हणलं.
तर एस टीने आल्यानंतर मला कॉल केला, पेन्सिल चौकात उतरल्या, मी गेलतो आणायला, दोघींना घेऊन आलो.
हा, दादा आला न्यायला.
आल्यापासून भारी वातावरण हे केलं म्हणले करमत.
हम्म, छान वाटलं पण करम.
दुर्गा मावला ह्यांना तुम्हाला सांगतो खेळवलं हे ते.
हम्म.
तर चालू आहे त्यांची प्रोसेस कॉम्प्युटरवरती त्यांचं चॅनल काहीच नाही, पासवर्ड नाही आणि ईमेल I D नाही, कसा चॅनल आणणार सांगा.
चालू आहे काम त्याचं मोबाईलवर.
तरी प्रयत्न करतोय, येणार, त्यांना एक मेल पडणार, त्यावरती रिकवर होणार, टाईम लागणार पण थोडा करून देतो.
म्हणून आम्हाला ठेवून घेतलंय आज त्यांनी.
ठेवून घेतलं त्यांना मुक्कामाच्या हिशोबाने बोलवलं होतं मी.
येतानाच काल म्हणलं मुक्कामाने या तुम्ही, मग घरी सांगून आले मुक्कामाने जाणार.
हा कालच सांगितलं मी. छान. आणि त्यातल्या त्यात मला माहित नव्हतं पाहुणे आहेत म्हणून. तिथं आल्यानंतर म्हणले आम्ही तुम्ही भावकी की पाहुणे आहेत. तर इकडं प्रियंका करते ताट जेवणाला. आणि आणि तुम्हाला सांगतो इकडं हाय आय आईला मी म्हणलं आहे मटण केलं आणि मैत्रीण आली, पाहुणं पण आल्यात, म्हणलं चल की. मग आय आली, बघितलं का गप बसा. मधने पाहुण्याला आज जेवण घातल्याशिवाय लावायचं नाही, बळच अंगाला आणि एक तर येत नाहीत. किती दिवस झालं तुम्ही आल्या?
बरेच दिवस झाले, बरेच दिवस झाले.
हा किती दिवस झालं?
सहा महिने झालं, चार महिने.
आता मध्ये आलत तेव्हा तू नव्हता इथं.
हम्म.
आलत की मध्ये.
मी मी गावाकडे गेलतो तेव्हा. हा तर राधाला बरं नव्हतं, तर राधाला बघण्यासाठी आले.
तुम्हीच
आणि ह्यांचं बाबा एवढा जीव आहे, ह्यांनी सांगितलं की ह्या बामणाकडे जावा, असं करा तसं करा, घरात उतरून टाका.
हा. अरे देवा.
मग त्यांना काळजी म्हणायचं की बाबा सांगत होते उपाय की बाबा काय सांग कुठल्या ह्याच्याकडे जावा.
नका त्याच्यात नको त्याच्यात.
रात्र भाकर टाकाय
तर राधू आता तिकडे बसली, बघितले का?
होते
राधूचं पण चालू आहे खाणं.
उचलून टाकाय.
इकडं ओमडे आहे आणि आता जेवण करून घेतो बघा.
बाबा भाकर खावा त्या
आता आले ते योगायोग समजे
चपाती नाही भाकर आहे जण.
काय
आणू का?
बरं तुम्ही काय करता? भाजी दुसरी बनवायची का तुम्हाला? भाजी बनवायची आहे दुसरी?
नको नको. व्हिडिओ कॉल चालू असताना
नाही, वशाट खात नाही ते खातात बघा. तुम्हाला करून द्यायचं म्हणल्यावर कोण देतं करून? मग तेव्हा कसं काय जमतंय? तर काय का अवसान गेलं काय?
बनवून द्यायचं फक्त.
होय.
अरे पिऊ झोपली बाबा ना मग तिकडे
आणि तिकडं खाल्ल्या घरी गेलो मित्रांनो, तिकडं पूजेला तुम्हाला सांगतो कानातलं आईला मणी ही पांडून केलं तर तुम्हाला सांगतो ही प्रियंका लागली आता माग, ही माया मागे काहीतरी दसकाटच झालंय आता.
तिला बी कर तुझं पेमेंट झाल्यावर.
तिला करायचंय पण ती पिवड्या रडत होती, पिवड्याला कसं कसं ठेवून आलोय माहितीये, माझ्या जीवाला माहितीये, रडत होती.
होय. पोरगी अजिबात सोडत नाही. पोरग झोपिलं आणि पोरगी आई बाप लांब राहते पण मला सोडत नाही तिथे.
हे असलं काम आहे तुम्हाला सांगतो. तिला बळच आपलं ठेवलं. दीपक सर पण आलते तिथं. दीपक सर एक कलाकार आहेत, पांडूकडे काम करतात, एक आपाच म्हणून तात्या म्हणून.
बस भाकर बस बाबा तुला.
तर त्यांची भेट झाली, खूप छान वाटलं मला. बघितले वरूनच आले पळत.
इकडं टीव्ही चालू आहे. डुग्या माव काय करतोय तू?
तर समाधान आले तर बरं का आता. दुर्गा माझ्या मागं लागली ना सारखं.
काय करतोय काय करतोय इथं?
एवढ्या कुठे गेलता होती रडत होती तुम्ही?
कोण? मी पलीकडे गेलतो. हे डोग्या माव बसलाय तुम्हाला सांगतो याला खेळत. काय खातो आता? गाजर खातो तू? हा गावरान गाजर आहे ती बड्या.
तर आता हे जेवणाचं सारखं बनवलं.
त्या जेवतात का बाबा? करू का ताट त्यांना?
बघा की विचारून जेवते.
करू का ताट त्यांना?
दादा बोला.
कर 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 कर.
म्हणजे काय थोडं थोडं द्यायला पोरांना असं एकदा माहीत असलं म्हणजे बरं.
दादा आमच्या व्हिडिओ मध्ये बोलावे.
माझा हो द्या की
एकदा घेतली चालूच ठेवतो तुम्ही, त्यामुळे तर सगळ्यात फिरते दादा.
झाले ताट करून.
पूर्ण. चल बरं आण लगेच वाढ वाढ. लाईव्ह मध्ये समजा असते माझं ते कटिंग नाही फिटिंग नाही,
पाणी आहे का बाबा तुझ्यापाशी?
होय होय
सर्व उचलायचं आणि फेकायचं.
बरे.
अगं दुर्गा काय करते तू?
दुर्गा आता बसली खाली कशी तरी लय वेळ झाला
दुर्गा रडायली नादी लागली म्हणा क्या.
चला आम्हाला इकडं आण.
मागे होती माझ्या.
काय डबरे?
कल वातावरण दाखवतो तुम्हाला. हा हे तर इथं इथं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे तिकडे बसतो.
इकडं बसा.
आणि मित्रांनो काय झालं माहिती आहे, मोबाईल बघून बघून माझ्या डोळ्याला तुम्हाला सांगतो खूप तो डोळा, मग त्यामुळं तुम्हाला सांगतो संध्याकाळ झाली एवढ्या रात्रीचं तुम्हाला सांगतो आणाय गेलो मी आईला म्हणलं चल मैत्रीण आल्यात, पाहुणं पण आले तर फॅन आल्यात भेटायला, जरा करमून जाईन गप्पा हे करता गोष्टी. चला जेवण करून घेतो आता. कसं आहे माहिती आहे, हे पूर्ण मला आठ मिनिटाचा करायला लागतो व्हिडिओ, त्यासाठी असं काहीतरी थांबून थांबून घ्यायला लागतं. हा चल ये इकडे डुग्या, चल
अगो बाबा पडला, साडीला धरलं, माझ्या हातात होतं ताट. दोन दिवस खाली बसली जागे. झोपेत न उठलंय, झोप मोड झाली, त्याच्यामुळे किरकिर करते. खालीच बसा ना, कोणाकडे जायना.
इकडे ये प-
झोळे बांधावं लागले.
चला जेवण करतो आता.
ताट केल्या, चला ठेवल्या.